नमस्कार मित्रांनो, चैतन्य फूड ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी आता राधानगरी रोडवर अ, नवीन वाशी नाका या ठिकाणी आलेलो आहे, साने गुरुजी वस्तादच्या पुढच्या बाजूला. आणि अ, श्रुती पाटील यांच्या घरी आपण आता जाणार आहे. तर या ठिकाणी बोर्ड बघू शकताय, कलनरी कॅनव्हास असं नाव दिलेलं आहे आणि या ठिकाणी जापनीज पद्धतीचे रॅमन बॉल इथं मिळतात. तर कोल्हापूरमध्ये युनिक आणि वेगळे पदार्थ तुम्ही बघू शकता. या ठिकाणी चिकन शोयू, पनीर शोयू असं काय काय वेगवेगळे नावं आहेत. सगळी माहिती आपण डिटेल घेऊया श्रुती यांच्याकडनंच. अं, नवीनच त्यांनी घरूनच हा व्यवसाय चालू केलेला आहे. नमस्कार.
नमस्कार. या.
तर श्रुती मॅडम आपल्याबरोबर आहेत आणि कोल्हापूरमध्ये मी तर हे पहिल्यांदाच बघतोय. नेमकी कसले पदार्थ आहेत हे, को- कसं काय तुम्हाला सुचलं की आपण कोल्हापुरात असं चालू करूया म्हणून?
अच्छा, तर झालं असं, मी ग्रॅज्युएशन केलंय गोव्यामधून. तर हॉटेल मॅनेजमेंट केलंय.
बर, म्हणजे हॉटेल मॅनेजमेंट केलंय तुम्ही. बर.
तर गोव्याचं कॉलेज आहे, त्याच्यासमोरच आहे मॉल. आम्ही सगळे पदार्थ ट्राय केले. तर म्हटलं रामेन काहीतरी नवीन होत, मी पहिल्यांदा खाल्लं तिथं. असं तर काही ठरवलं नव्हतं की बिझनेस करायचा आहे, जाऊन असं काहीतरी चालू करू किंवा काही. पण असं झालं की हां ठीक आहे, दोन वर्ष नोकरी पण केली, पण असं झालं की नाही, आता काहीतरी स्वतःचं चालू केलं पाहिजे आणि असं काहीतरी असलं पाहिजे की जे कोल्हापुरात नाहीच आहे.
बर बर.
तर कोल्हापुरात रामेन आणि त्यात पण जापनीज रामेन.
हम्म.
तर जापनीज रामेन अशी आहे की तुम्ही हेल्दी व्हर्जन म्हणू शकता, तुमचं चीट मीलचं हेल्दी व्हर्जन असं म्हणलं तरी चालेल. ही आहे इन्ग्रेडियंट्स माझं प्री प्रिपरेशन. तर ज्या काही गोष्टी मला रामेनच्या टॉपिंगवर लागतात त्या सगळ्या मी आधी प्रिपेअर करून घेते. तर या रेग्युलर भाज्या, आपल्या ऑयस्टर मशरूम मी त्याच्यात स्पेसिफिकली वापरते, कारण ते जपानमध्ये जास्त वापरलं जातं.
बर.
त्याच्यानंतर काही गोष्टी जे साईड डिशेससाठी मला लागतील त्या सगळ्या प्रिपेअर केल्या आहेत. हे आहे चिली ऑइल, जे आपल्या कोल्हापूरकरांना तिखट जी चव पाहिजे असते तर त्याच्यासाठी आहे हे चिली ऑइल.
हम्म हम्म.
तर हे होममेड, हो, हे होममेड चिली ऑइल आहे.
तुम्ही स्वतः करता का हे? बर.
तर हे प्रत्येक रामेन बाउलसोबत मी सगळ्यांना देते. तर जसं आपल्याला तिखटपणा पाहिजे तसं त्याच्यामध्ये ॲड करून आपण घ्यायचं.
ओके ओके
त्याच्यानंतर ह्या बाकी माझ्या सगळ्या रामेनसाठी लागणाऱ्या गोष्टी, हे पनीर आहे, पनीर शोयूसाठी लागणारं. त्याच्यानंतर हे आहे पनीर टँटॅनमेनसाठीचं टॉपिंग. हे आपण बनवलं आहे राईस बॉलसाठी, थोडंसं एक पोर्शन बनवलं आहे. हे आहे चिकन शोयूसाठी लागणारं चिकन, हे चिकन टँटॅनमेनसाठी लागणारं आणि हे साईड डिशसाठी अजून कशासाठी वापर होईल तर त्यासाठीचं चिकन.
ओके.
हे आहेत अजितामा, जे मॅरिनेटेड एग म्हणतात.
हम्म.
तर त्याचं एक मॅरिनेट बनतं, सोया सॉस, जिंजर, गार्लिक, अजून बऱ्याच गोष्टी असतात त्याच्यामध्ये. तर अंडं बॉईल करून त्याला त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं ओव्हरनाईट.
ओके, मग ते कलर बदलतो का त्याचा असा?
तर जो बाहेरचा त्याचा पांढरा कलर असतो तो चेंज होतो आणि त्याचा कलर असा बनतो. तर हे अजितामा आहे, रामेन एग स्पेसिफिकली म्हणतात ते.
ओके.
बर.
तर लोकांना हे पण नवीन आहे की हे म्हणजे असा का रंग दिसतो याचा, तर त्याचं की हे मॅरिनेटेड एग.
हम्म. हां, देशी अंड्यासारखं वाटायला लागलंय.
<laughs> तर हे आहे मॅरिनेटेड एग, जे ओव्हरनाईट आपण मॅरिनेट करतो त्याला.
ओके.
आणि नूडल्स आपण बॉईल करून घेतलेले आहेत. तर आपण आता सॉते करणार आहे थोडीशी सिमला मिरची. हे आहेत ऑयस्टर मशरूम. त्याला थोडंसं आधी सॉते केलेलं आहे, आता थोडं आपण एकदा अजून सॉते करू, थोडे सॉफ्ट होतील ते. तर हे आहेत आपले घेतलेले एक पोर्शनसाठीचे नूडल्स, ते आपण आता बॉईल करू. नूडल्स बॉईल होतात तोपर्यंत आपण हा ब्रॉथ ठेवला आहे थोडा बॉईल व्हायला.
म्हणजे काय असतं हे?
तर ब्रॉथ आहे सगळे व्हेजिटेबल्स, जितके व्हेजिटेबल्स अवेलेबल आहेत ते, प्लस ऑयस्टर मशरूम्स आणि काही थोडेसे ड्राय इन्ग्रेडियंट्स, म्हणजे की dry ginger powder, dry garlic powder, त्या गोष्टी टाकून एक दोन तीन तास त्याचा ब्रॉथ थोडं स्लो प्रोसेसवरती सिमर होतो, मग जाऊन तो ब्रॉथ बनतो.
हम्म. बर. हम्म.
तो मी माझ्या सगळ्या रामेनसाठी.
म्हणजे ते शिजवायला ठेवायचं आणि त्याचं पाणी काढायचं, अर्क असं स्लो गॅसवर.
हो, आणि ते फक्त पाणी काढायचं, ते पण हळू स्लो म्हणजे कुकिंग केलं असलं पाहिजे की त्याचा भाज्यांचा अर्क, म्हणजे भाज्यांचे तुकडे नाही त्यात राहिले पाहिजे, फक्त त्याचा अर्क उतरला पाहिजे.
हं. हम्म. ओके.
तर ते क्लिअर ब्रॉथ असलं पाहिजे.
हम्म.
त्याच्यामध्ये थोडं बॉईल करून घेऊ आपण. हा आहे शोयू टारे, म्हणजे की सॉस. जापनीजमध्ये टारे म्हणजे सॉस. तर हा एक पोर्शनसाठी घेऊ.
ओके.
हा पण आहे सोया सॉस, विनेगर, थोडीशी brown sugar, ginger, garlic, green onion, हे सगळं त्याच्यात जातं.
हम्म.
त्याच्यानंतर हा आहे चिली सॉस. थोडी एक वेगळी चव, कारण अगेन कोल्हापूरमध्ये चालू करतो, तिखट तर असलं पाहिजे म्हणून. तर हे दोन गोष्टी टाकल्या. त्याच्यानंतर थोडंसं याच्यामध्ये टाकणार आहे ब्लॅक पेपर पावडर, त्याच्यानंतर जाईल अजून थोडंसं चिली पावडर, आणि ह्या गोष्टी आपण मिक्स करून घेऊ. आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे आपलं होममेड चिली ऑइल. असं आपलं सूपसाठीचा बेस तयार होतो. आणि जे ब्रॉथ आपण आता बॉईल करतोय ते याच्यामध्ये जेव्हा आपण पोर करेल तेव्हा रामेनसाठीचं ब्रॉथसाठीचा बाउल रेडी होईल. तर आता आपण सूप बेस जे तयार केलं त्याच्यामध्ये आपण हे ब्रॉथ जो आपण बॉईल करून घेतला तो ॲड करायचा आहे.
म्हणजे मसाले म्हणजे हे एवढेच असतात का ह्याच्यामध्ये?
हो, जापनीजमध्ये फार कमी मसाले वापरले जातात.
मसाले कमी आहेत. हां.
आणि हा आपला शोयू रामेनसाठीचा सूप बेस तयार झाला.
ओके.
पहिला आपण ठेवणार आहे सिमला मिरची. आपण आता रामेन बाउल असेंबल करतोय. त्यानंतर आता आपण घेतोय ऑयस्टर मशरूम, जे आपण आता सॉते करून घेतले.
त्याच्यानंतर आपण घेतोय श्रेडेड कॅरेट.
कच्चेच असते का हे?
हे कच्चे असतात.
हं.
हे कांद्याची पात, हे तिकडचे लोक खूप खातात, कशासोबतही खातात.
कांद्याची पात. बर
मी इतकं डॉक्युमेंटरीज बघितले रामेनचे, इतके त्यांच्याकडे आपल्याकडे जसे छोटे छोटे कार्ट असतात फूड कार्ट, तसे रामेनचे प्लेसेस आहेत.
बर बर. हं, हं.
असं नाही की खूप फुल फ्लेज्ड रेस्टॉरंट.
ओके. मोमो पण जास्त चालतं का तिकडे?
मोमो नाही, डिमसम, डिमसम किंवा ग्योजा असं त्या तिकडच्या गोष्टी.
डिमसम.
त्याला आपण थोडं मॉडिफाय करत करत आपल्यापर्यंत घेऊन येतो.
बर. ओके.
तर त्याचंच एक इतकं डॉक्युमेंटरीज बघून बघून थोडं आपल्याकडे जे मिळतं, त्यांच्याकडे जे मिळतं त्याचा मध्य काढून मी सगळ्या गोष्टी बनवल्या.
हं.
तर आपण ठेवतो मॅरिनेटेड एग. त्यानंतर हे पण स्लो कुकिंगमध्ये चिकन शोयूसाठी एक चिकन चाशू असं म्हणून एक त्याचं त्याचं नाव आहे, तर ते बनवलं जातं.
हे बॉईल केलेलं असतं का? हं. बर बर.
ते ॲक्च्युली बनवतात जपानमध्ये पोर्कपासून, तर मी त्याचं चिकन चाशू असं म्हणून एक बनवलेलं आहे.
ओके. मग हे एवढंच असतं चिकन याच्यामध्ये?
येस येस.
झालंय तयार?
आता आपलं रामेन बाउल रेडी आहे.
रेडी. किती रुपयाला आहे?
हा आहे टू एटी नाईनला स्विगी झोमॅटोवरून तुम्ही ऑर्डर कराल तर. तुम्ही घरून घेऊन जाल तर त्या सगळ्यावरती पंचवीस टक्के फ्लॅट डिस्काउंट आहे.
हं. तर मित्रांनो, चिकन शोयू रामेन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही रेडी. मी टेस्ट करणार आहे स्वतः थोड्याच वेळामध्ये आणि इतर पदार्थ सुद्धा तुम्हाला दाखवायचे आहेत, ते पण आता वन बाय वन दाखवूया.
तर आता आपण प्रिपरेशन करतोय तेरियाकी बाउलसाठी. तेरियाकी राईस बाउल जो आपण पनीरचा बनवतोय. तर राईस मी आधी बॉईल करून घेतला आहे, त्याला थोडंसं गार्लिक आणि चिली फ्लेक्समध्ये सॉते केलं आहे. तर राईस आपला रेडी आहे. आता आपण पनीर तेरियाकी ते बनवूयात. थोडंसं घेतलं आहे तेल, तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेरियाकी हे मॅरिनेट किंवा सॉस असं मिळतं. ॲक्च्युली ते तेरियाकी प्रोसेस आहे कुकिंगची, पण त्याला ते नाव दिलं आहे सॉस असंच म्हणून.
सॉसचं नाव आहे काय? प्रोसेसचं नाव आहे. ओके.
तेल गरम होईपर्यंत आपण जे लागणार आहे ते गोष्टी घेऊ. जिंजर, त्यानंतर घेतलं थोडं लसूण, हे आहे थोडे सेसमी सीड्स, थोडं चिली फ्लेक्स, आणि या गोष्टी आता आपण तेलामध्ये सॉते करून घ्यायचे.
कसा आहे आता रिस्पॉन्स तुम्हाला? किती म्हणजे काय, किती दिवस झाले चालू करून?
छान आहे चालू. चालू करून आता दोन महिने झालेत.
हम्म.
रिस्पॉन्स म्हणलं तर आले आपले सण सगळे, तर तरी पण सण वगैरे पण करून ॲव्हरेज ऑन ॲव्हरेज तीन चार ऑर्डर्स तरी येतात.
हम्म.
आता नवीन सुरुवात आहे त्या हिशोबाने.
ओके.
आता आपण घातलं आहे सिमला मिरची, कोबी, ग्रीन अनियन. हे पनीरचे क्यूब आहेत, ते थोडे आपण तेलावरती आधी सॉते करून घेतले, ते ॲड करायचे.
हम्म.
त्याच्यामध्ये थोडंसं आता विनेगर ॲड करायचं आहे. विनेगर ॲक्च्युली ॲड करतात कारण जे मीठ आपण प्रिपेअर करतो आहे ते सॉफ्ट राहिलं पाहिजे आपण खायला घेईपर्यंत. आता आपण ॲड करणार आहे कॉर्न स्टार्च आणि पाणी, त्याची स्लरी. तर हे सॉसला थिक बनवतो. सॉस थिक होईपर्यंत आपण याच्यामध्ये ॲड करूया मीठ, थोडं चिली पावडर आणि थोडं ब्लॅक पेपर पावडर. हा आहे तेरियाकी सॉस, तो ॲड करायचा ॲट the end.
ह्याची टेस्ट असते काय वेगळी?
हो, हा ॲड करायचा. थोडं ग्लेज पण असतं. तर आता आपलं पनीर तेरियाकी रेडी आहे. फक्त आपल्याला त्याला गार्निश करायचं आहे थोडं ग्रीन अनियन आणि थोडं सेसमी सीड्स.
हम्म.
पनीर तेरियाकी.
काय पनीर टेरियाकी कितीला आहे काय डिश?
तर हा राईस बाउल आहे.
म्हणजे राईस याच्यामध्ये ॲड होणार काय?
येस, टू ट्वेंटी नाईनला आपला राईस बाउल आहे व्हेजवाला.
बर.
आणि तुम्ही इथून पिकअप केला तर again twenty five percent off तर कायम राहील.
पहिल्यांदा राईस घालायचा.
हो, पहिला आपण जो राईस बनवला आहे तो घ्यायचा. आता पनीर तेरियाकी याच्यामध्ये ॲड करायचं.
पनीर तेरियाकी याच्यावर आता राईसवर घातलेला आहे
येस,
आणि स्पेशल डिश ही रेडी झालेली आहे. ही पण जापनीजच आहे.
राईस बाउल बऱ्याच ठिकाणी खातात, पण तेरियाकी युजली तिकडे खातात, तर राईस बाउल पण.
हम्म. हम्म.
हे आहे chicken in oyster sauce. तर oyster, Yes.
Chicken in oyster sauce.
तर हे माझ्याकडे चिली गार्लिक नूडल्स पण आहेत, तर त्याच्यासोबत एक साईड डिश म्हणून तुम्ही घेऊ शकता.
Okay. हम्म. Okay.
तर हे ॲज अ साईड डिश म्हणून आहे की थोडं त्याच्यासोबत टेस्टसाठी काहीतरी असलं पाहिजे म्हणून chicken in Oyster sauce.
हम्म, हम्म, हम्म. okay. Chicken dish. हां बोला.
तर आता आपण एक पॅनकेक म्हणून मी ॲड केलं मिनी पॅनकेक, कारण एक सगळ्या तिखट गोष्टींसोबत एक गोड तरी पाहिजे म्हणून आपण पॅनकेकचं प्रिपरेशन करतोय.
ओके.
तर याच्यामध्ये मी घेतलं मैदा, त्याच्यामध्ये थोडं बेकिंग पावडर, थोडं बेकिंग सोडा आणि थोडीशी साखर.
हम्म.
तर या गोष्टी ड्राय इन्ग्रेडियंट झाला. आणि जितका मैदा घेतला तेवढंच आपण घ्यायचं आहे दूध. तर याच्यामध्ये दूध आपण ॲड करू आणि याला मिक्स करून घ्यायचं. तर हा आपला रेग्युलर आप्पेचा तवा, मिनी पॅनकेक्स करायचे आहेत, सेम तवा असतो त्याच्यासाठी, फक्त चौकोनी असतो.
हम्म.
तर आपल्याकडे घरी जो अवेलेबल आहे त्याच्यामध्ये आपण मिनी पॅनकेक्स करणार आहे.
ओके.
At the end vanilla flavour करतो तर त्याचे इसेन्सचे एक दोन तीन ड्रॉप.
करताय काय?
तर पॅनकेकचं बॅटर आपलं रेडी आहे. गोव्याला हॉटेल मॅनेजमेंट केलं. पुण्यात मी जॉबसाठी होते, विवांता हॉटेलमध्ये होते, जे ताजचं ब्रँडचं हॉटेल आहे, तर बिझनेस क्लास हॉटेल आहे, तिथे होते.
हम्म, हम्म. हम्म. ओके. हम्म.
महाबळेश्वरला मी फाय स्टार हॉटेलमध्ये होते, ली मेरिडियन, जे मॅरियटचं फाय स्टार रिझॉर्ट आहे.
हम्म.
छोटे आपण पॅनकेक्स बनवून घ्यायचे. तर आपल्याकडे हा मेन्यू आहे ज्याच्यामध्ये दोन टाईपचे रामेन माझ्याकडे आहेत, चिकन शोयू रामेन आणि चिकन टँटॅनमेन. पनीरचं व्हेरिएशन पण अवेलेबल आहे. तर शोयू आपण आता बघितलंच आहे, त्याच्यासोबत टँटॅनमेन म्हणून नवीन आहे जे सोया मिल्कपासून बनतं. सोया मिल्क आहे, त्याच्यामध्ये चिली ऑइल आणि अजून ड्राय स्पायसेस ॲड करून त्याचा ब्रॉथ बनतो, त्या टाईपचे आहेत. त्याचबरोबर आपल्या इकडे व्हीगनिझम पण आता थोडं इन्क्रीज होतं आहे त्याचं प्रमाण, तर व्हीगन रामेन पण मी ठेवली आहे, तर ते पण लोकं ट्राय करू शकतात ज्यांना व्हीगन ट्राय करायच्यात गोष्टी ते सुद्धा.
ओके.
त्याच्यासोबत चिली गार्लिक नूडल्स पण आपण ठेवलेत आणि आपण साईड डिशेस आता रिसेंटली ॲड केलेत. चिकन तेरियाकी आहे, चिकन ऑयस्टर आहे, सेम व्हेरिएशन पनीरमध्ये पण मिळतील, चिकन स्टर फ्राय मिळेल आणि त्याच्यासोबत पॅनकेक पण ॲड केलेत. एक सगळ्या तिखट गोष्टींसोबत एक गोड गोष्ट असलीच पाहिजे.
ओके. काय ॲड्रेस आहे आणि टायमिंग काय असतं आपलं
टायमिंग आहे साडेबारा ते रात्री अकरापर्यंत सुरू असतं. त्याच्यानंतर ॲड्रेस आहे नवीन वाशी नाका, चिरंजीवी हॉटेलच्या जवळ, चार नंबरचा बंगला.
आणि मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव वीस चोपन्न एकतीस दहा. माझं नाव आहे श्रुती पाटील. कधी पण कॉल करा आणि ऑर्डर प्लेस करून पिकअप पण करू शकता.
तर स्पेशल चिकन रामेन बॉल मी खातोय आता. ह्याच्यामध्ये न्यूडल्स वगैरे आहेत, बरंच काय काय आहे. आता टेस्ट करूया. आणि अं, हे स्टिक आहेत, त्यांना खाण्याचा प्रयत्न करतोय. पहिल्यांदाच खायला लागलो या स्टिकनं मी. मस्त शिजलेले आहेत, पण जे अं, ह्याच्या खाली जो र- हे आहे, म्हणजे लिक्विड आहे, चमच्यानंच खाल्लेलं बरं असं वाटतंय.
हे धरा, कुठे गेलं?
तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये असं चिली ऑइल ते घालूया थोडंसं, जास्त तिखट व्हायला पण नको. मस्त टेस्ट आहे, युनिक आहे, काहीतरी वेगळं आहे. पहिल्यांदाच खाल्लं आहे, मुंबईमध्ये खाल्लं होतं पण अशी टेस्ट नव्हती त्याला, वेगळी टेस्ट होती. नक्की असे पदार्थ तुम्हाला आवडत असतील, काय जे स्पेशल ट्राय करायचं असेल, आपल्याला तर आता जपानला जाणं जमेल असं वाटत नाही लवकर, पण जापनीज पदार्थ इथं आपण कोल्हापूरमध्ये ट्राय करू शकतोय, खाऊ शकतोय आणि क्वांटिटी पण भरपूर आहे याची. तर या रामेन बॉल जे आहे शोयो रामेन, तर याच्याची स्पेशालिटी जी आहे, जे हेल्दी फूड म्हणून आपण टेस्ट करू शकतोय, खाऊ शकतोय. ह्याच्यामध्ये जास्त तेल नाही आहे, जास्त तिखट वापरलेलं नाही आहे, बऱ्याच गोष्टी बॉईल केलेल्या आहेत, फक्त वेगवेगळ्या भाज्या आहेत. त्यामुळे हेल्दी जर तुम्हाला काहीतरी टेस्ट करायचं असेल तर नक्की हे टेस्ट करा तुम्ही, नक्की तुम्ही मागवू शकता. त्यानंतर तुम्हाला जर पार्सल हवं असेल तर तुम्ही इथं येऊन स्वतः पार्सल घेऊन जाऊ शकता. व्हेज डिश आहे, ह्यात थोडासा मसाला आणि सॉस जाणवतोय आणि पनीर असल्यामुळं व्हेज आहे, व्हेज लोकांसाठी पण स्पेशल आहे. आणि तांदूळ पण हे मोठे मोठे शिजवलेत त्यांनी, जास्त गिच्च केलेलं नाही आहे. हे जरासं मसालेदार वाटतं, ह्याच्यामध्ये मसाला खूप कमी आहे. तर मित्रांनो, चिकन इन ऑयस्टर सॉस he dish बघू शकता तुम्ही, मस्त आहे, एकदम <clears throat> tasty लागते आणि थोडीशी तिखट आहे. या दोन्हीपेक्षा मला थोडीसं तिखट वाटलं.
असेल मध्ये ना तर ते डोरा केक.
डोरा केक होते हे, नुसतं असंच खायचं काय? तर पॅन केकचं पॅकिंग होतंय. पार्सल सुविधा उपलब्ध असल्यामुळे पॅकिंगसुद्धा युनिक केलेलं आहे आणि अगदी व्यवस्थित, जे सांडायला नको अशा पद्धतीनं त्यांनी पॅकिंग केलेलं आहे, त्याच्यावर ब्रँडिंग केलेलं आहे. किती असतात हे एका डिशमध्ये?
आठ पण आहेत अवेलेबल आणि बाराचं पण अवेलेबल आहे.
आठ आणि बाराचं आहे.
जसं तुम्ही ऑर्डर कराल.
कितीला असतं ते?
एकशे अठरा रुपयाला आहे.
एकशे अठरा रुपयाला.
आणि त्याच्यावरती सुद्धा जर तुम्ही ब्रेकफास्टसाठी वगैरे पिकअप करणार असाल तर त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला पंचवीस टक्के ऑफ मिळेल.
ओके, जर तुम्ही इथं येऊन घेणार असाल तर पंचवीस टक्के सगळ्याच ह्याच्यावर ऑफ आहे.
आपण त्याच्यामध्ये घालणार आहे चॉकलेट सॉस.
चॉकलेट सॉस ह्याच्यावर येणार आहे. झोमॅटो आणि स्विगीला अवेलेबल आहेत हे सगळे पदार्थ.
हो, कॅनव्हस, कलिनरी कॅनव्हस.
कलनरी काय कलनरी कॅनव्हास असं सर्च केला तर तुम्हाला हे बघायला मिळेल. पॅक करा करा.
तर हे पॅनकेक आपले.
तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चैतन्य फूड ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पॅनकेक खातोय आता मी, व्हेनिला फ्लेवरचे. मस्त आहे, पहिल्यांदाच खाल्लं.